mumbai म्हटलं की पहिल्यांदा डोळ्यासमोर येतं ते म्हणजे local train, Gateway of India, Marine Drive आणि गणेश उत्सवात आलं की सर्वात आधी आठवतो तो म्हणजे lalbaugcha raja. आज आपण जाणून घेणार आहोत या राजाची गोष्ट आणि त्याचा इतिहास. या मंडळाची स्थापना कशी झाली, नवसाला पावणारा अशी ख्याती का मिळाली आणि यामागचा समृद्ध इतिहास काय आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही पाहताय Infowari. 1932 साली लालबाग परिसर कामगारांचा गड होता असे म्हटले जाते. बहुतेक कामगार हे पेरू मिल आणि लालबाग मिलमध्ये काम करणारे होते. या भागात गरीब वस्ती आणि झोपडपट्टीसारख्या जागा होत्या. त्यावेळी सरकारने पेरू बाजार बंद केला आणि लोकांचं रोजचं जीवन अवघड झालं. मग कामगारांनी आणि स्थानिकांनी ठरवलं की आपल्याला एक देवस्थान हवंय जे लोकांना एकत्र आणेल. त्यातूनच लालबाग सफारी व्यापारी संघ आणि स्थानिकांनी एकत्र येऊन लालबागच्या गणपतीला नवस केला आणि तो पूर्णही झाला. आणि म्हणूनच 1934 साली प्रथमच लालबागचा गणपती बसवला गेला. याच मूर्तीला हळूहळू लोक raja म्हणू लागले. lalbaugcha raja हे नाव कसं पडलं? सुरुवातीला फक्त लालबागचा गणपती असं नाव होतं, पण मूर्तीचा देखावा, राजेशाही पोशाख आणि भव्य सजावट यामुळे लोकांनी raja म्हणून हाक मारायला सुरुवात केली. 1940 ते 50च्या दशकात मुंबईतल्या इतर मंडळांपेक्षा लालबागचा गणपती अधिक भव्य, आकर्षक आणि श्रद्धेचा केंद्रबिंदू बनला आणि तेव्हापासूनच ठरला हा lalbaugcha raja. नवसाला पावणारा गणपती का म्हटलं जातं? हा गणपती केवळ रूपानेच नाही तर भक्तांच्या मनातील आशा आणि अपेक्षांना पूर्ण करणारा आहे. मुंबईतल्या हजारो लोकांनी इथे येऊन नवस केला आणि तो पूर्ण झाल्यावर अनुभव घेतला. कोणी नोकरी मिळवली तर कोणी आजारातून बरे झाले, तर कोणी घर व्यवसाय उभे केले. म्हणूनच इथली परंपरा आहे की राजाच्या दरबारात आलेला भक्त कधीच रिकाम्या हाती परत जात नाही. इथे दोन रांगा असतात. एक म्हणजे मुखदर्शनी, जिथे लोक पटकन दर्शन घेतात, आणि दुसरी म्हणजे नवसाची रांग, जिथे भक्त आपल्या मनातील नवस सांगून तासन तास थांबत असतात. लाखोनी लोक त्या रांगेत उभे राहूनही केवळ श्रद्धेने दर्शन घेतात. वर्षानुवर्ष झालेले बदल आपल्याला पाहायला मिळतात. सुरुवातीला साधी मूर्ती आणि साधा मंडप असायचा, पण काळानुसार सजावट, दिव्यांचा लख्ख प्रकाश या सजावटीवर आधारित मंडप उभे राहू लागले. 1970 ते 80 मध्ये मूर्तीची ओळख राजेशाही सिंहासनावर बसलेल्या आणि डोक्यावर मुकुट असलेल्या भव्य रूपात झाली. दरवर्षी lalbaugcha raja मूर्तीचा पहिला फोटो सोशल मीडियावर व्हायरल होतो. मुंबईतल्या सेलिब्रिटींपासून ते सामान्य माणसांपर्यंत सगळे या राजाच्या चरणी नतमस्तक होतात. दरवर्षी इथे लाखो लोक दर्शनाला येतात. अनेक भक्त हातावर नारळ ठेवून शपथ घेतात की नवस पूर्ण झाला तर पुढच्या वर्षी राजाच्या चरणी सोन्याचा मुकुट, दागिना किंवा स्वभावाने हवं ते अर्पण करू. अगदी परदेशातूनही अनेक लोक दर्शनाला येतात. हा उत्सव फक्त धार्मिक नसून लोकाभिमुख आणि सामाजिक सांस्कृतिक एकात्मेचं प्रतीक बनला आहे. lalbaugcha raja ही केवळ मूर्ती नाही, ती आहे मुंबईकरांच्या मनाचा raja. lalbaugcha raja आशेचा, श्रद्धेचा, एकतेचा आणि नवसाला पावणारा गणपती आहे. 1934 मध्ये सुरू झालेला हा प्रवास आज 90 वर्षांच्या जवळपास पोहोचलेला आहे. आज आपण सर्वजण जणू एकच प्रार्थना करतो की raja तुझं दर्शन झालं की संकट नाहीशी होतात आणि मनात नवीन उमेद जन्म घेते. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.